आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भिवापूर या तालुक्याची मिरचीचं उत्पादन घेणारा तालुका म्हणून सर्वदूर ओळख होती, परंतु मिरचीची लागवड, त्याच्यासाठी येणारा खर्च तसेच रोग आणि रास्त भाव मिळत नसल्यामुळे आपसुकच शेतकरी मागील 4 वर्षांपासून कपाशीकडे वळला आहे. त्यामुळे शेत शिवारामध्ये सध्या कपाशीला कोणी रांगोळी किंवा खतांची धूळ फवारणी किंवा टोचीव खतं मजुरांच्या हातानं देणं ही कामं शेतामध्ये बघायला मिळतात. तालुक्यातील जुनी जवाराबोडी येथील पराठीच्या शेतामध्ये टोचीव खत महिला मजूर देत असताना दिसत आहेत. पराठीच्या झाडाला योग्य खत मिळावं यासाठी शेतकरी वर्ग टोचीव खत टाकण्याला प्राधान्य देतात, परंतु भिवापूर परिसरामध्ये अशा प्रकारचं खत टाकणारा फारसा मजूर वर्ग नाहीये. त्यामुळे उमरखेड तालुक्यातील 45 किलोमीटरवर दूरवरनं भिवगड येथील मजूर कपाशीला टोचीव खत टाकण्यासाठी बोलवले जातात. या महिला पदरामध्ये पिशवी करून त्यामध्ये खत घेतात आणि पराठीच्या सरळ ओळीमध्ये एका हातानं पराठीच्या झाडाजवळ माती काढून सफाईनं त्यामध्ये हे खत टाकत असतात. एका टोकाकडनं शेवटच्या टोकाकडे खत टाकत असल्याचं दिलासादायक चित्र या ठिकाणी बघायला मिळत आहे. सदर महिला मजूर ही एक खताची बॅग टाकण्यासाठी 250 रुपये मजुरी घेतात. एका महिलेला दिवसाला 600 ते 700 रुपये रोज पडतो, अशी माहिती साधना वाळवे या महिलेनं दिली आहे.
बोला.
माझं नाव साधना राजू वाडवे.
हां.
गावाचे नाव रायनार भिवगड, पोस्ट मकरधोकडा, तहसील उमरेड, जिल्हा नागपूर.
हं, हं,
आम्ही भिवगडहून गाडी खत टाकासाठी आलो आहे. आमची 10 बायाची टीम आहे
हं, गँग आहे. हां.
आणि 250 रुपये थरीप्रमाणे आम्ही टाकत आहे.
हो का? आणि ते खत मग तिथं का करतात? ते तुमचं बॅग, ते बॅगला हे केलं आहे ना खत, तर तसं तिथं जमा करता का ते?
हो, आम्ही ह्या पॉलिथिन याच्यामध्ये चुंगडीमध्ये अशी गट्टा करतो, याच्यामध्ये खत घेतो आणि काडीने गड्डा करतो, खत टाकतो आणि झाकतो.
हां. हं, हं, हं. हो का? हां, रेडी. हा टोचीव खत टाकण्यामागचा उद्देश काय नेमकं?
टोचीव खत टाकल्याने झाडाजवळ जातो आणि पावसामुळे वास जात नाही. गड्ड्यात म्हणजे तो जो गड्डा करतो आम्ही काडीनं, त्या गड्ड्यामध्ये साठून राहतो आणि झाडाला चांगलं भिजतो.
म्हणजे त्यामुळे शेतकरी लोक त्याला प्राधान्य देतात.
प्राधान्य.
वृत्तसंकलन विभाग c 24 taas, Nagpur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.